हॅलो हाय नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं भरभरून स्वागत आहे. आणि इकडे मी ठेचा बनवत होते, माझी खायची इच्छा झाली, मला खूप आवडतो ठेचा, तर ठेचा बनवत होते. हा मी काल रात्री बनवलेला आहे. आणि सकाळी मी इकडे दालबाटी बनवली, कारण साराला खायची होती, मला तर उपवास होता आणि साराला खायची होती. प्रांशू दालबाटी खात नाही म्हणून त्याला फोडणीचा भात बनवला, ताजा भात बनवला थोडासा आणि
काय पाहिजे तुला?
चोकर बटर खायचा.
त्याचबरोबर फोडणीचा भात बनवला. प्रांशू इकडे लपनछुपाई करत होता माझ्यासोबत आणि मला म्हणत होता की चॉको बटर पाहिजे आणि साराला सारा
चॉको बटर. कशासोबत खायचं चॉको बटर?
तसा सोबत नाही तसं.
सारा बोलत होता. बघा आता तुम्ही ऐका.
तसंच खात असते,
हा.
तसंच खात नाही चॉको बटर.
नाही तसंच खाते.
कोणी खाल्लं होतं तसंच?
मॅम छान.
तू सारा म्हणतो, तुला सांगितलं ना सारा म्हणायचं नाही, दीदी म्हणायचं म्हणून.
नाही मी छाला बोलणार.
का बोलणार तू सारा?
बोलणार.
का पण
बोलणार.
तुझ्या हाताला फोड कशाचा आला पिलू?
बोलणार.
बरं मी तुला दादा म्हणत जाऊ का? मम्मी तुला दादा म्हणू का?
नाही.
हां दादू
दोन.
भैयो
नाही.
मग काय म्हणत जाऊ? पिलू
नाही.
बाळ.
नानू नानू.
तुला तुला काय म्हणत जाऊ मी?
बाल.
बाळ म्हणत जाऊ का?
हा.
मग तसं दीदीला पण छान वाटते ना दीदी बोलल्यानंतर. दीदी बोलत जा ना तू दीदी.
नाही मी छाला बोलणार तरी.
का सारा बोलणार तू? हां हो.
आणि बघा एवढं मोठं पीनट बटर घेतलं त्याने आणि
तू एवढं चॉको बटर खाणार आहेस?
हो.
पूर्ण नंतर खाल्लं. तर असा हा
देऊ त्याला.
ए ते तू एवढं तू एवढं चॉको बटर खाणार आहेस?
खोडील आहे प्रांशू, तर ऐकत नाही, नको म्हणाल ते, आणि त्याला
हो. हे चॉको बटर आहे का?
हो.
पीनट बटर आहे, पीनट बटर काय म्हणते त्याला?
चॉको बटर ब चॉको बटर म्हणू म्हणू खाल्लं त्यांनी.
Chicken butter.
<laughs> तर प्रांशूला माहीत आहे पण
पीनट
Chicken butter.
नाही, त्याचं नाव पीनट बटर आहे, चॉको बटर नाही म्हणलं की नाही
Chicken butter.
पीनट बटर.
चॉको बटरच आहे असं म्हणतो तो.
Chicken butter.
आणि खोडीले खोड्या करत राहतो, असंच मध्ये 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 येतो कामं
आणि एवढं खाणार आहे तू? कशासोबत खाणार आहे? हो प्रांशी, कशासोबत खाणार आहे एवढं?
दगड चाकू देताने.
करत असताना आणि मला पण कामं करू देत नाही.
चॉकलेट सारखं दिसायले ना.
तर एवढं पीनट बटर खाल्लं आणि मी त्याला म्हणत होते मग मळमळ होईल, थोडंसं काहीतरी
नाही दगड चाकू. मी नाही खाणार.
जा उतर खाली, चल माझ्या मांडीवरून उतर.
खाऊन घे दुसरं तिखट वगैरे, त्यावर काहीतरी नाही खाल्लं. आणि इकडे ना मी अंगठी घेतली होती, म्हणजे नाही का मला ते रक्षाबंधनला गिफ्ट मिळाली तुम्हाला बोलले होते, तर ही अंगठी तर यावरनं नाईन वन सिक्स असं म्हणून घेतली म्हणे. आणि त्यानंतर त्याच्यावर कुठलंच हे नाही आहे, म्हणजे शिक्का नाही आहे त्याच्यावर. तर हा मी विचार करत होते की कसं काय शिक्का नाही, तर अशा चुका होतात बऱ्याच वेळेस. प्र भरपूर माणूस म्हणजे घाईमध्ये असल्यानंतर ते मोठे माणसं एवढं लक्ष देत नाहीत. आणि माझे वडील गेले होते, वडील आई गेले होते, पण त्यांनी काय एवढं लक्ष दिलं नाही. पण मी घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघत होते तर याच्यावर शिक्काच दिसला नाही मला. एकदम बारकाईने बघत होते मी लक्ष देऊन, कारण नाहीच दिसला मला. मग शेवटी मी विचार केला की आता भरपूर असं म्हणजे सोन्याला एवढी महागाई आलेली आहे आणि अशा गोष्टी घडत आहेत बाजारामध्ये, ते तर आपण काय करावं की एकदा चेक करून घ्यावं की म्हणजे <laughs> नेमकं काय आहे ते. तर सर्वच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. प्लॅन्सी ते ड्रॉइंग करत बसलेलं आहे. तर चला, बाय बाय.